आपले लग्नाचे दिसाला नवस करून देवाला जफरे सिंदूर तुझे माथ्याला. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो पदराला ग पारू दर्याचे पूजेला. जाऊ चल गो पदराला ग पारू.
खूप छान करताय, अमेझिंग. अशा पद्धतीने सर्व लीडर खूप एन्जॉय करताय, जबरदस्त. तर सर्वांनी एन्जॉय करायचं आहे, कोणी थांबणार नाही, सॉन्ग तर लागणार आहे. खूप छान करताय सर्वच लीडर.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
दीपाली मॅडम कंटिन्यू करायचे, कंटिन्यू डान्स करायचा आहे.
पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून ती भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नाहत आमचा सोडा, तुम्ही नाहत आमचा सोडा. पाटलांचा आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. तव पळाला मिल्खा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा, बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. ए हे.
तर सॉन्गचं नाव सांगायचे दीपाली मॅडम, सॉन्गचं नाव सांगायचे, सॉन्गचं नाव सांगायचे. खूप छान डान्स करताय, पण सॉन्गचं नाव सांगायचे. तुमच्या आवडीचं सॉन्ग लावलं जाणार आहे, तर तुम्ही नाव सांगू शकताय. नाव सांगायचे, घाबरायचं नाहीये. छान डान्स करताय, परंतु तुम्हाला जे आवडतं एक सॉन्ग ते तुम्ही सांगू शकता. आपण ते सॉन्ग लावणार आहोत. येस, सॉन्गचं नाव सांगायचे. येस, सांगा. तर आपण झिंगाटवर डान्स करणार आहे, ते आपण झिंगाट सॉन्ग लावणार आहे.
In love with you, my baby, I'm crazy.
Continue करायचे, एन्जॉय करायचं आहे, डान्स करायचा आहे.
Don't leave me ever. In love with you, my baby, I'm crazy. I want you to stay. Don't leave me ever, my
हे उरात होते धडधड, लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.